उन्हाळी कांद्याचे दर कमी होत असताना नवीन लाल कांद्याचे दर वाढणार, स्थिर राहणार की घटणार, असा एक प्रश्न शेतकऱ्यांच्या मनात आहे. याचसोबतच सध्या देशात आणि देशाबाहेर वेगवेगळ्या घटना घडत आहेत, विशेषतः कांदा निर्यातीच्या बाजारपेठेत. मग ते बांगलादेश असेल, दुबई असेल. दुबईमध्ये भारतीय कांद्याचे दर काय आहेत आणि त्यांना काय कशी स्पर्धा होती आहे, तर बांगलादेशचं अजूनही काय होतं आहे याची पण अजून उत्सुकता आहे. या संदर्भातली सगळी माहिती आपण आत्ताच्या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आहे शनिवार, दिनांक वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. सर्वात महत्त्वाच्या म्हणजे मी आज काही बाजारभाव बघतो आहे, तर आज पिंपळगावला पोळ कांद्याला सरासरी दोन हजार बाजारभाव मिळाला आहे, ते थोडेसे कमी आहेत. येवल्यामध्ये उन्हाळी कांद्याला चौदाशे रुपये प्रति क्विंटल, कळवणमध्ये अकराशे रुपये प्रति तेराशे रुपये प्रति क्विंटल सरासरी, मनमाडला सरासरी अकराशे रुपये, पिंपळगाव बसवंतला उन्हाळी कांद्याला तेराशे रुपये सरासरी बाजारभाव मिळतो आहे. तर नगरमध्ये संभाजीनगरमध्ये माफ करा छत्रपती संभाजीनगरला बाराशे रुपये बाजारभाव मिळतो आहे. अहिल्यानगरमध्ये संपूर्ण नगर जिल्ह्याचा विचार करता एक नंबरच्या कांद्याला अठराशे, दोन नंबरच्या कांद्याला नऊशे आणि तीन नंबरच्या कांद्याला साडेपाचशे रुपये दर मिळताना दिसतो आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये बाराशे रुपये मी सांगितलेलंच आहे. संपूर्ण नाशिक जिल्ह्यात उन्हाळी कांद्याला आता अकराशे साठ रुपये सरासरी झालेली आहे आणि पुण्यामध्ये लोकल कांद्याला पंधराशे पंचवीस, सांगलीमध्ये चौदाशे पन्नास, साताऱ्यामध्ये दोन हजार, सोलापूरमध्ये तेराशे लाल कांद्याला असे दर आहेत. थोडक्यात हे दर बरे असले तरी घसरलेले आहेत. म्हणजे दोन आठवड्यांपूर्वी बांगलादेशची निर्यात सुरू व्हायच्या आधी जे दर बऱ्यापैकी किंवा जे मिळत होते ते नंतर वाढले आणि ते आता घसरून परत त्याच ठिकाणावर आलेले आहेत. याला स्थिर म्हणता येणार नाही. शेतकऱ्यांकडचा उन्हाळी कांदा जवळपास संपत आलेला आहे आणि निर्यातीच्या बाजारात उन्हाळी कांद्याची जी मागणी आहे ती पण कमी झाल्याचं आपल्याला दुबईच्या दरावरनं दिसून येईल. इतर ठिकाणचा कांदा आता परदेशामध्ये दाखल झालेला आहे. त्यामध्ये तुर्कीचा कांदा, इराणचा कांदा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाकिस्तानचा कांदा. आपली स्पर्धा आता या कांद्याशी आहे. तर ते काय चित्र आहे ते मी थोडक्यात सांगतो. सध्या असं आहे की दुबईमध्ये भारतीय कांदा महाग आहे आणि इतर कांद्याची जी किमती आहे त्या घसरलेल्या आहेत.
आणि जुना कांदा आपला त्याची मागणी कमी झाल्यानं आता दर काय, तर पाकिस्तानचा कांदा रुपयामध्ये पस्तीस ते छत्तीस रुपये विकला जातोय दुबईमध्ये. भारतीय जुना कांदा दहा ते सतरा रुपयांचा दर आहे, म्हणजे थोडक्यात कमी दर आहेत. नवा कांदा मात्र चौवेचाळीस ते पन्नास रुपये आहे. पण या नव्या कांद्याला जी स्पर्धा आहे आपल्या, ती तुर्कीच्या कांद्याची आहे, एकोणतीस ते तीस रुपये त्यांचा दर आहे आणि इराणचा कांदा सोळा ते अठरा रुपये दर आहे आणि पाकिस्तानचा कांदा पस्तीस ते छत्तीस हे सांगितलंच आहे. यामुळे काय होतं, या देशांचा जो कांदा ज्याचे दर आहे त्यामुळे आपल्या कांद्याची जी मागणी आहे त्याच्यावर परिणाम होतोय. कारण ग्राहकांचा ओढा हा नेहमी स्वस्त माल घेण्याकडे असतो. त्यांना क्वालिटीचे जे कन्सर्न असतात किंवा ज्यांना दर्जा पाहिजे असतो असे ग्राहक फार कमी असतात. किंवा बरेचदा पाकिस्तान, भारत किंवा या दोन देशातल्या कांद्याचा फरक समजत नाही, कारण त्यांचा आणि आपला कांदा दिसायला सारखाच असतो, चवीमध्ये मात्र आपला कांदा हा जगात भारी आहे. त्यातही नाशिकचा कांदा जी I tag झाल्यामुळे ते तुम्हाला सांगण्याची गरज नाही. तर हा एक भाग आहे. आता दुसरा जो महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे बांगलादेशची काय परिस्थिती ते आपण सविस्तर बघू. बांगलादेशमध्ये भारतीय कांदा निर्यात सुरू राहणार, थांबणार, बंदच होणार किंवा होणारच नाही या संदर्भातली कुठलीही अधिकृत बा बातमी ना भारताकडनं आली आहे ना बांगलादेशकडनं आली आहे, हे मी तुम्हाला आधीच सांगितलं आहे. बांगलादेशनं असं काही जाहीर केलं नाही की आम्ही कांदा निर्यात आयात थांबवतो आहे, पण I P किती देतोय किंवा काय होतंय याच्या संदर्भातही पक्की बातमी नाही आहे, कारण तिथली अंतर्गत स्थिती अतिशय बिघडलेली आहे. ती आज थोडीशी शांत झालेली आहे. आज सकाळी घोषडंगा बॉर्डरवर एकोणसत्तर गाड्या या कांद्याच्या पोहोचलेल्या आहेत. मात्र मागच्या दोन दिवसामध्ये काल असं झालं की बेनापॉल नावाची जी बॉर्डर आहे ती दोन तासासाठी बंद करण्यात आली होती आणि आज जी स्थिती आहे की साधारण तिथल्या व्यापाऱ्यांनी असं सांगितलं बांगलादेशमधल्या श्याम बाजार ढाका इथल्या की भारताच्या जवळपास तीस हजार टन कांद्या कांद्याच्या गाड्या किंवा तीस हजार टन कांदा सीमेवर अडकलेला आहे कालपासून. तो कदाचित आज जाईन, काल शुक्रवार होता त्यामुळे अडकला असेल किंवा परवा परिस्थिती बिघडल्यामुळे थोडीशी अडचण आहे. पण तो कांदा जेव्हा तिथे अडकल्यामुळे त्याचा परिणाम इथे पुन्हा घबराट निर्माण झाली जे निर्यातदार आहे त्यांच्यात, आणि त्यानंतर जे दोन ते तीन हजार दोन ते तीन रुपयांनी बाजारभाव पडले, पाच रुपयांनी पडले, हा त्याचा परिणाम आहे. लाल कांद्याचं आणि आणखी बांगलादेशची परिस्थिती मी सांगतो. पुढे जाण्यापूर्वी मागे मी तुम्हाला मागच्या शनिवारीच मी सांगितलेलं होतं किंवा रवि माफ करा रविवारी सांगितलं होतं की या आठवड्यात सरासरी बाजारभाव जे जेन्युन बाजारभाव आहे ते काय राहतील आणि निर्यातीमुळे किंवा बिजवायच्या कांद्यामुळे जे वाढलेले दर दिसत आहेत ते काय आहे. त्याच्यामुळे तुम्हाला चित्र स्पष्ट होईल की तुमच्या मनात संभ्रम होणार नाही की बाबा आपल्या कांद्याला तीन हजार पाच हजार भाव मिळेल आणि आपण कांदा साठवून ठेवू.
कांदा साठवायचा की विकायचा हा तुमचा प्रश्न असला तरी त्या व्हिडिओमध्ये दिलेला आहे, तुम्ही जॉईनच्या बटनावर क्लिक करू शकता, कारण उद्या मी पुन्हा या संदर्भात मेंबरशिपसाठी हा व्हिडिओ करेन उद्या सकाळी किंवा संध्याकाळी. आणि दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये आहे की आपण वेळोवेळी हे सांगत होतो की साधारण हे हा इफेक्ट आहे साधारण दोन तीन दिवस राहील, कारण मंगळवार नंतर I P किती जारी करण्यात आले किंवा आयात परवाने किती देण्यात आले बांगलादेशकडनं त्याची काही अजून माहिती नाही आहे. आता ढाक्याच्या बाजारामध्ये त्यांचा जो नवीन कांदा आहे, मुरीकाटा कांदा, त्याचे दर आणि आपले दर जवळपास सारखेच आहेत. त्यामुळे तिथल्या आडतदार आणि तिथल्या व्यापाऱ्यांमध्ये सध्या संभ्रम आहे की दोन्ही कांद्याचे दर आहे तर कुठला घ्यायचा आणि त्याची खरेदी कशी हे करायची. हेच कारण आहे की आपल्या कांद्याला मागणी थोडीशी कमी आहे, पण त्याच सुमारास त्यांची ज्या दुर्घटना झाल्या ढाक्यामध्ये जी थोडीशी दंगल उसळली किंवा आणखी निदर्शनं झाले भारताविरुद्ध, त्यामुळे पण आपल्या निर्यातीवर थोडा परिणाम झाला आहे आणि त्यांच्या आयातीवर झाला आहे. सोमवार मंगळवारी या संदर्भातलं स्पष्ट चित्र आपल्याला कळेल, स्पष्ट बातमी मिळेल. आज तिथे सुट्टी असते सरकारी कार्यालयांना, काल सुट्टी असते, उद्या रविवारी आपल्याकडच्या काही बाजार समित्या बंद आहेत आणि आपल्या ऑफिसेसला सुट्टी असते. त्यामुळे सोमवारी संध्याकाळी किंवा याच्यापर्यंत हे चित्र क्लिअर होईल. तोपर्यंत आज जे बाजारभाव आहेत ते उद्याही टिकून राहतील आणि सोमवारी टिकून राहतील, मात्र ते फारसे वाढणार नाही. मी जुन्या कांद्याचं सांगतोय. आता राहिला तिथं तिथल्या शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की तुमच्या कांद्यामुळे म्हणजे भारतीय कांद्यामुळे आमचे बाजारभाव पडताय, त्यामुळे भारताचा कांदा तुम्ही मागूच नका. दुसरं असं झालं आहे की भारतानं एक्सपोर्ट थांबवल्यामुळे त्यांनी काय केलं आहे की ते भारताचा कांद्याचा वापर केवळ स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी करतायत, अशा पण काही प्रतिक्रिया येत आहेत. म्हणजे बांगलादेशनी सरकारची पॉलिसी काय केली आहे की स्थानिक शेतकऱ्यांना प्रोटेक्ट करण्यासाठी भारताचा कांदा थांबवायचा आणि जेव्हा ग्राहकांना उपयोग होईल तेव्हा कांद्याच्या गाड्या मागवायच्या दोन दिवस तीन दिवस आणि परत तो थांबवायचा. भारतातनं कांदा गेला की तिथले कांद्याचे बाजारभाव पडतात आणि थांबवला की आपल्याकडचे पडतात. या सगळ्याचं कारण आपण मागच्या वर्षी जे धोरण केलं होतं आणि बांगलादेशला कांदा दिला नव्हता त्याचा ते राग कुठेतरी काढत आहेत या संदर्भात असंही सांगितलेलं जात आहे. अर्थात याची अजून खात्री नाही आहे, अधिकृत कुठेही वक्तव्य नाही आहे, पण अशी चर्चा ही तिथल्या शेतकऱ्यांमध्ये किंवा तिथले जे माफ करा शेतकऱ्यांमध्ये नव्हे, तिथले जे भारतीय वंशाचे जे व्यापारी आहेत त्यांच्यामध्ये आहे किंवा आयातदार आहे त्या त्यांच्यामध्ये आहे आणि आपल्याकडच्या निर्यातदारांमध्ये आहे. तर आता याच्या पुढे बांगलादेशचा विषय काय आपण सांगतच राहू. आता नवीन लाल कांद्याचा सगळ्यात महत्त्वाचा विषय.
नवीन लाल कांद्याचा बिजवाईचा कांदा साधारण तीन आठवडे तो डिसेंबरच्या पहिल्या दिवशीच मी सांगितलेलं होतं किंवा नोव्हेंबरच्या याच्यामध्ये किंवा न येणाऱ्या काळामध्ये साधारण तीन आठवडे किंवा अगदी पंचवीस तारखेपर्यंत बिजवाईच्या कांद्याला मा मागणी असेल, बियाणांसाठी लाल कांद्याची खरेदी होईल, त्यामुळे त्यामध्ये त्याचे जे बाजारभाव आहे ते वाढतील. ज्यांचा कांदा निर्यात क्वालिटीचा किंवा बिजवाईच्या क्वालिटीचा असेल त्याला दर मिळेल. आजही तो दर मिळतोय, मात्र तो आता जास्तीत जास्त चोवीसशे पंचवीसशे पर्यंत मिळतोय. काही ठिकाणी तुम्हाला तीन हजार वगैरे असे दिसतील, पण ते साधारण एक क्विंटल दोन क्विंटल असेच असतील. त्यामुळे ते दर मिळत आहेत असं अधिकृतपणे मी सांगणार नाही किंवा मी समर्थन करणार नाही. पण लाल कांद्याचे दर जे आहेत ते सरासरी आज बघता साधारण पंधराशे ते सोळाशे रुपये आहे, ते बऱ्यापैकी आहेत. याच्या खाली ते जाणार नाही सध्या तरी. यासाठी आपल्याला बिजवाईचा जो कांदा आहे त्याची खरेदी आणखी ऐंशी टक्के झालेली आहे, आणखी वीस टक्के बाकी आहे, ती येणाऱ्या काळामध्ये या पाच सहा दिवसामध्ये होईल आणि साधारण शेवटच्या आठवड्यामध्ये मात्र जो काही कांदा आहे त्याची मागणी कमी होऊ शकते आणि जे सरासरी दर आहे ते तुम्हाला मिळतील. फार कमी मिळणार नाही, फार जास्त मिळणार नाही. या संदर्भात मी उद्या सांगणारच आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो शिल्लक राहतो या सगळ्या याच्यामध्ये, कांद्याची आवक पण वाढत आहे. दोन दिवसा आपलं मागच्या आठवड्यात जे कांद्याचे बाजारभाव किंवा जे वाढवले गेले, म्हणजे तुम्ही बघितलं का नगरमध्ये अचानक आपण व्हॉट्सअप चॅनलवर टाकलं आहे की तिथल्या व्यापाऱ्यांनी आडत्यांनी एकदम चाळीस ते पंचेचाळीस रुपये सकाळी केला आणि नंतर पाडले ते बाजारभाव. त्याच्याविषयी महाराष्ट्र कांदा उत्पादक संघटनेकडे काही शेतकऱ्यांनी तक्रारी नोंदवल्या आहेत आणि पुढे मग ते आंदोलन वगैरे झालं, हे सगळं तुम्हाला त्याची कल्पना आहे की त्यांनी असं सांगितलं त्या शेतकऱ्यांनी की सकाळी चाळीस पंचेचाळीसचे दर होते, ते बघून शेतकऱ्यांनी गर्दी केली आणि मग त्यांचे बाजारभाव खूप वाढले. त्यामुळे या चाली तुम्ही ओळखा. तुमचा कांदा उगाचच कोणीतरी बाजारभाव एखादी पावती व्हायरल करेल तीन हजार पाच हजारची, किंवा मग कांदा भाव पडतील किंवा या संदर्भात अशी भीती घातली जाईल, पण आताची स्थिती त्यातून मग तुमचा पॅनिक सेल होईल, तर पॅनिक सेल टाळा. मी जरी सांगत असलो की बांगलादेशच्या संदर्भात अशी अशी स्थिती आहे, कालपर्यंतची परवाचे माझे व्हिडिओ किंवा ॲग्रो शिवारचे जे व्हिडिओ होते ते वाढते राहील, स्थिर राहील असे होते. मात्र बांगलादेशमधली अचानक स्थिती बदलली आणि ती मात्र माझ्या किंवा कोणाच्याही हातात नाही आहे, त्यामुळे तिथल्या याच्यावर प्रॉब्लेम झाला आणि ते गुरुवारपासून ते दर कमी व्हायला लागले. गुरुवार, शुक्रवार, शनिवार. गुरुवारी कांद्याची आवक महाराष्ट्रामध्ये साडेतीन लाख क्विंटल होती. शुक्रवारी म्हणजे काल ती साधारण तीन लाखाच्या आसपास गेली. याच्यामध्ये लाल कांद्याची आवक मोठ्या प्रमाणात होती, कारण शेतकऱ्यांनी तो एक तर साठवून उशिरा काढला किंवा काही जे लवकर काढतायत बाजारभाव मिळण्याच्या अपेक्षेनं. त्यामुळे कांदा परिपक्व झाल्यानंतर आणि पूर्ण सुकल्यावरच तो काढा.
अचानक गर्दी केली तर तुमच्यामुळे सगळ्यांचे बाजारभाव पडतील असं मी आधीच सांगितलेलं होतं. कृपया या पद्धतीनं जे आहे बाजाराच्या संदर्भातले जे काही निर्णय आहेत ते अतिशय सेन्सिटिव्ह असतात, त्यामुळे सावधतेने निर्णय घ्या कांदा विक्रीचे किंवा ठेवायचे. लाल कांदा ठेवायचा प्रश्नच येत नाही, तो टिकणार फार नाही आहे. पण उन्हाळी कांदा जो आहे त्याचा आता जो भाग आहे तो मी तुम्हाला सांगितलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये आणखी कशी स्थिती राहील ते आपण उद्या नंतर बघणारच आहोत. तुमचा रील्स आणि याला मिळणारा प्रतिसाद बघता मी मुद्दाम रील्स पण देत असतो, कारण तरुण मुलं आहेत फेसबुकवर किंवा याच्यामध्ये त्यांना ते पटकन माहिती पाहिजे असतं. आपण रील्समध्ये पण ही माहिती अगदी थोडक्यात दिलेली आहे फेसबुकवर. फेसबुकवर जर तुम्ही गेला तर मॅसेंजरवरनं माझ्याशी तुम्हाला बोलता पण येईल, मी तुमच्याशी कॉन्टॅक्टही करेन आणि आपण लवकरच फोन नंबर घेतो आहोत आणि तो घेतला की मी तुम्हाला तो देईन. तर त्यानंतर व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपण कॉन्टॅक्टमध्ये राहू. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील किंवा काही शंका असतील किंवा आणखी काही विचारायचं असेल तर मला जरूर कमेंट करा, मी नक्कीच उत्तरं देईन. जे चॅनलला नवीन असतील, अजूनही ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. जोडून राहा. आजच्या पुरतं इतकंच. धन्यवाद.